दर्शको, सोलापूर जिल्ह्याची जलवरदायिनी असलेलं उजनी धरण हे आता 105% भरलं असल्यामुळं आणि दौंडची आवक सातत्यानं वाढत असल्यामुळं उजनी धरणातून या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर येते आहे. उजनी धरणातून आता भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल 1.5 लाख क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतोय. त्यामुळे आता भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. मात्र या ठिकाणी सगळ्यात दिलासादायक बातमी या पद्धतीने आहे की वीरचा जो विसर्ग आहे तो वीरचा विसर्ग हा सकाळपासून कमी करण्यात आला आहे. तो केवळ 15,000 क्युसेक इतका करण्यात आला आहे. मात्र उजनीचा विसर्ग हा सातत्यानं वाढून येतोय. काल रात्रीपासून तो विसर्ग वाढून येतोय. रात्री 1,10,000 होता, तो नंतर 1,25,000 करण्यात आला, नंतर 1,30,000 झाला, 1,40,000 झाला आणि आता सायंकाळी 5:30 वाजता तो विसर्ग हा 1.5 लाख क्युसेक इतका करण्यात येतोय. त्याचबरोबर वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेकचा हा विसर्ग असणार आहे. त्यामुळे आता दौंडची आवक किती येते आहे त्याकडं सर्वांचं लक्ष असणार, कारण दौंडची आवक जर मोठ्या प्रमाणात वाढली तर मात्र आणखीन 1.5 लाखापेक्षा जास्त विसर्ग हा उजनी धरणातून भीमाच्या पात्रामध्ये या ठिकाणी सोडला जाऊ शकतोय. पंढरपूरमध्ये ही पूरस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आपल्याला या ठिकाणी चित्र दिसू शकते. पंढरपूरमधील जे काही व्यासनारायण झोपडपट्टी आहे तेथील लोकांचं प्रशासनाने या ठिकाणी स्थलांतर केलं आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने त्या लोकांना अन्नाची पाकिट या ठिकाणी पुरवण्यास सुरुवात झाली आहे. पंढरपूर मंगळवेढा रस्त्यावरती असणारा गोपाळपूर येथे जो काही जुना दगडी पूल आहे, जुना पूल आहे, तो जुना पूलसुद्धा या ठिकाणी पाण्याखाली गेला आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आता नुकसान व्हायला सुरुवात झाली आहे, कारण जे पाणी आहे ते पाणी आता शेतकऱ्यांच्या पिकामध्ये शेतामध्ये जाण्याला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता शेतकरी, नदीकाठचा शेतकरी हा सध्या हवालदिल झाले चित्र या ठिकाणी एकंदर दिसतंय. त्या शेतकऱ्यांचं, नदीकाठच्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर आता या ठिकाणी नुकसान होते. आज सायंकाळीपर्यंत सुद्धा या ठिकाणी भीमा नदी पाणी पातळी वाढणार आहे, कारण काल सोडलेलं पाणी आता पोहोचायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ते पाणी आणखीन काही तास पुढचे हे पाणी वाढणार आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांची ही काळजी वाढवणारी बातमी या ठिकाणी येते आहे. उजनी आणि वीरचे अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचवतोय. त्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. उजनी आणि वीरच्या अपडेटसाठी बालाजी फुगारे, पंढरपूर.